स्काय स्टोरी 50,000, जिमी दा धाबा 50,000, पाषाण, टोनी दा धाबा 50,000, आयरिश 40,000, टल्ली टून्स 50,000. यासोबतच ॲटमॉस्फिअर 60,000, रूड लॉज 60,000, the tipsy horse 60,000, ten forest resto bar 50,000.
Congress नेते रवी धंगेकर आणि ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी पोलिसांची चांगलीच पोलखोल केली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात जाऊन सुषमा अंधारे यांनी पोलिसांच्या वसुलीचीच यादी वाचून दाखवली.
ही सगळ्या माध्यमांच्यासाठी एकदा यादी मोठ्यानं वाचली पाहिजे. Late night the roof top वाले, the mafia 1 lakh रुपये, एजंट जॅक्स प्रत्येकी आउटलेट 50,000, टोटल 10 ते 12 आउटलेट, बॉलेर 2 लाख महिना, 2 BHK 1 lakh, Rajbahadur mills, दी मोरा 1 लाख, राजबहादूर mills, mills 1 lakh, Rajbahadur mills, TTF rooftop 5,000 Baner, bank stage 90,000, Viman Nagar and north ward. त्यानंतर यामध्ये स्काय स्टोरी 50,000, जिमी दा धाबा 50,000, पाषाण, टोनी दा धाबा 50,000, आयरिश 40,000, टल्ली टून्स 50,000. यासोबतच ॲटमॉस्फिअर 60,000, रूड लॉज 60,000, the tipsy horse 60,000, ten forest resto bar 50,000, 24 2 BHK, sorry, 24K Balewadi Viman Nagar Senapati Bapat road 1.5 lakh, cafe सोहो CO2 hotel Bhukamp 1 lakh महिना, कोकोरिको हॉटेल भुगाव 71,000 रुपये, स्मोकी बीच हॉटेल भुकुम 75,000 रुपये महिना, सरोवर हॉटेल भुगाव 1 लाख महिना, जिप्सी हॉटेल भूकंप 50,000 महिना, साईबा हॉटेल 30,000, वाईन शॉप माल ठेवणारे सनी होरा यांचे 18 हॉटेल बार, दोन वाईन शॉप, तीन बिअर शॉपी आणि इतर ढाबे 3.5 लाख, बाळासाहेब राऊत व सचिन गोरे यांचे 66 बार, 30 वाईन शॉप, 35 बिअर शॉपी 5.5 लाख होलसेल लिकर, कैलास जगताप व यांचे 11 बार, आठ वाईन शॉप, नऊ बिअर शॉपी 2.1 होलसेल. यादी फार मोठी आहे, आहेराची यादी वाचल्यासारखी यादी आहे ही. एक्साइज डिव्हिजन 12, प्रत्येकी 50,000, 6 लाख. दारूचे होलसेल 32, 50,000 प्रत्येकी महिना. साखर कारखाने 18 ते 20 कारखाने 50,000 रुपये महिना. नवीन परमिट रूम बार 12 ग्रामीणचे, नवीन परमिट रूम बार महानगरपालिकेच्या हद्दीतले 12 ते 15, बिअर शॉपी तीन ग्रामीण, हा, हे लाख लाख लाख, सॉरी, हा, बिअर शॉपी पुन्हा पाच शहरातले.
लाख, लाख, लाख बोला.
स्वतः एजंट म्हणून आता या सगळ्यांमध्ये जर मी हे यासाठी वाचून दाखवलं, रवी भाऊ तुम्ही यादी आणली बरं केलं. मागच्या वेळेला ललित पाटीलचं जेव्हा प्रकरण झालं आणि आम्ही हे मांडायला गेलो तेव्हा एक्साईज मिनिस्टर शंभूराज देसाई यांनी आमच्यावर आबरू नुकसानीचा केस बीस टाकायची भाषा केली. आता काय म्हणणं असेल की याचे सगळे जर व्हिडिओ पुरावे दाखवले, याचे सगळे जर पुरावे दाखवले तर आता काय म्हणणं असेल? ललित पाटील प्रकरणामध्ये आम्ही अजय तावरेंचं नाव घेतलं होतं ससूनमध्ये, ज्या अजय तावरेला तेव्हाच अटक करणं अपेक्षित होतं. आता एका लल्लू पंजू फक्त एक सॅम्पल दिलं म्हणून जर अटक केली जात असेल तर काय करायचं? हा अजय तावरे असेल, संजीव ठाकूर असेल, याच्या अटकेची आपण जेव्हा जेव्हा मागणी केली तेव्हा तेव्हा वेगवेगळ्या खात्यांच्या मंत्र्यांनी दबाव आणला, वेगवेगळ्या खात्याच्या मंत्र्यांनी केसेस टाकायची भाषा केली. आमचं सरळ साधं म्हणणं आहे, आमचं व्यक्तिगत कुणाशी वैर नाही, एकाही पोलीस कर्मचारी अधिकाऱ्याशी आमचं वैर नाही, पण पुणेकरांच्या भविष्याशी का खेळताय?
याच्यामध्ये साहेब, याच्यामध्ये तुम्ही आजच्या आज आम्हाला जेवढ्या परवानग्या मनपाने बांधकामाला दिल्या त्या दाखवायच्या आणि तुम्ही परवानगी दिल्या त्या एका आत्ताच्या आत्ता त्या एक तासाभरात तुम्ही सगळं कामगार परवानग्या रद्द केल्याशिवाय आम्ही इकडनं हलणार नाही.
आम्ही इथं बसायला तयार आहोत, काही अडचण नाही.
आणि तुम्हाला सांगतो, आमची मनपाची एनओसी आणल्याशिवाय पत्रा बी टाकता येत नाही. तुम्ही ज्या परवानगी दिल्या त्या कुठल्या धर्तीवर दिल्या, कलेक्टरने कुठल्या तुम्ही ही सगळी शहानिशा करून आम्हाला एक दोन काय तुम्हाला वेळ घ्यायचा देऊया आणि सगळे परत बार चालू झाले ना पाहिजे आणि जे बार चालू आहेत त्यांना तुम्ही कारवाई केल्याशिवाय आम्ही आता आज आलोय, पण तुम्हाला आम्ही वेळ उद्यापर्यंत देतोय. जर नाही झालं तर परवापासून मी इथं येऊन बसणारे अंधारे ताईंना प्रचारावर जायचं असेल.